नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मिलिंद सोमण यांनी सत्तावीस वर्षांनी लहान असलेल्या अंकितासोबत लग्न केलं. चला तर जाणून घेऊया यांची एक खरी प्रेमकथा. मिलिंद सोमनने त्यांच्यापेक्षा सत्तावीस वर्षांनी लहान असलेल्या अंकिताबरोबर लग्न केलं. हा चाहत्यांसाठी नेहमी चर्चेचा विषय राहिला आहे, कारण बॉलिवूडमध्ये असे प्रसिद्ध जोडपं शोधून सापडणार नाही. आज आपण याच गोष्टीचं गुपित जाणून घेत आहोत. मिलिंद आणि अंकिता या दोघांमधील वयाचं अंतर भरपूर असलं तरी लग्नाअगोदर जवळजवळ चार वर्षांपासून ते डेटिंग करायचे. हे असं ऐकून तुमच्या भुवया नक्कीच उंचावतील. अंकिता कोण आहे, ती काय करते आणि दोघे एकमेकांच्या आयुष्यात कसे आले, हे सर्व रंजकच आहे. मिलिंद सोमण साधारण पन्नास वर्षाचे असतील. त्यांची शरीरयष्टी सुडौल व मनमोहक होती. भारताचे सुपर मॉडेल आणि युरोपमध्ये झालेली आयर्नमॅन रेस त्यांनी जिंकली होती. सोमन अनेकदा इतर प्रेमसंबंधामुळेही चर्चेचा विषय होतेच, ज्यात प्रामुख्याने सहाना गोस्वामी, दीपनिता शर्मा यांच्यासारख्या सुंदर नावांचा समावेश होता. प्रेमाला वयाचं बंधन असतं का? एका नियतकालिकेशी संवाद साधताना हवाई सुंदरी असलेल्या अंकिताने मिलिंद सोमण यांना पहिल्यांदा भेटल्याच्या वेळेबद्दल सांगितलं होतं. मी माझ्या सहकाऱ्यांसमवेत मलेशियातील एका हॉटेलमध्ये राहत होते. एकदा लॉबीमध्ये मला एक उंच सुडौल माणूस दिसला. तो मिलिंद सोमण होता. मी खूप मोठी चाहती होते म्हणून मी हॅलो म्हणायला गेले, पण तो व्यस्त होता. आमचं काही संभाषण झालं नाही. काही दिवसांनी मी त्यांना पुन्हा हॉटेलच्या नाईट क्लबमध्ये पाहिलं. मी त्यांच्याकडे बघतच राहिले आणि तो माझ्याकडे बघत होता. माझ्या मित्रांनी मला त्याच्याशी बोलण्याची विनंती केली, म्हणून मी त्यांना विचारलं की नाचायला आवडेल का, आणि त्याने होकार दिला. तेव्हा एक वेगळंच वातावरण तयार झालं होतं. त्यानंतर मिलिंदला भेटल्यावर जुन्या प्रियकराच्या मृत्यूबद्दल शोक व्यक्त करत असल्याचं अंकिताने सांगितलं. ते वारंवार बोलत होते आणि भेटत होते, तरीही तिला आपल्या भूतकाळ सोडून मिलिंदबरोबर नव्याने सुरुवात करणं कठीण जात होतं. जेव्हा मी त्याच्याबरोबर बाहेर जाण्याचा निर्णय घेतला तेव्हा मला तो आवडू लागला. कालांतराने त्याच्यावर प्रेम करू लागले आणि शेवटी मी त्याच्या प्रेमात पडले. अंकिता म्हणते, माझ्या मित्रांना थोडी काळजी वाटत होती, पण जेव्हा ते मिलिंदला खऱ्या अर्थाने ओळखू लागले तेव्हा ते पाठिंबा द्यायला लागले. दुसरीकडे माझ्या कुटुंबाला आमच्या सर्व मत आणि विचारांबद्दल, वयातील अंतर गंभीर असल्याबद्दल अनेक प्रश्न होते. पण जेव्हा ते मिलिंदला भेटले आणि तो किती नम्र आणि सभ्य आहे हे त्यांना कळलं, तेव्हा त्या सर्वांनी स्वतःहून त्याला मनापासून स्वीकारलं. मिलिंद म्हणतो, खरं सांगायचं तर मी आणि अंकिताने सहा वर्षापूर्वी आमच्या पहिल्या भेटीत गेलो तेव्हा लग्न आणि आमच्या वयातील फरक या संकल्पनेबद्दल बोललो होतो. आमच्यापैकी दोघांनाही लग्न खरंच महत्त्वाचं नव्हतं हे मान्य केलं होतं. हे सगळं कधी बदललं हे आम्हाला कळलंच नाही, पण ते झालं याचा मला आनंद आहे. मिलिंद म्हणतो, जग मला कसं ओळखतं याचा मी कधीच विचार करत नाही. एकदा प्रेमात पडलं की जीवनात इतर गोष्टींच्या सीमा संपुष्टात येतात आणि खरं प्रेम असलं तर वयातील अंतराला काहीच फरक पडत नाही. साधारण चार वर्ष मिलिंद सोमण आणि अंकिता कोनवार यांनी सर्व अडचणींना तोंड दिलं होतं आणि मीडियामध्ये बरेच आक्षेप असून देखील विवाहबंधनात अडकण्याची मानसिक तयारी त्यांनी केली होती.
बावीस एप्रिल दोन हजार अठरामध्ये मिलिंद सोमण आणि अंकिता कोनवार यांनी केवळ जवळचे मित्र आणि कुटुंबीय उपस्थित असलेल्या एका जिव्हाळ्याच्या विवाह सोहळ्यात लग्न केलं. त्यांच्या वयाचं अंतर असल्यामुळे त्यांनी लग्न झाल्यानंतर बराच काळ ही गोष्ट लपवली. असं असूनही ते एक अनुकरणीय जोडपं आहे जे एकमेकांवर मनापासून प्रेम करतं. मिलिंद सोमण भारतीय मॉडेल आणि अभिनेता आहेत. मिलिंद यांचा जन्म स्कॉटलंडमध्ये चार नोव्हेंबर एकोणीसशे पासष्ट रोजी झाला. ते पहिली सात वर्ष इंग्लंडमध्ये राहिले. त्यानंतर त्यांचं कुटुंब भारतात स्थलांतरित झालं. Milind Usha Soman असं त्यांचं नाव असून एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये तो प्रसिद्ध झाला, जेव्हा तो Alisha Chinai music video made in इंडियामध्ये प्रदर्शित झाला. त्याच वर्षी त्याने ए माउथफुल ऑफ स्कायमधून टेलिव्हिजन अभिनेता म्हणून पदार्पण केलं होतं. टी व्ही मालिका कॅप्टन व्योममध्ये तो दिसला होता. कलर्स टी व्ही प्रसारित फिअर फॅक्टर खतरो के खिलाडी तीन या रियालिटी शोमध्ये देखील स्पर्धक म्हणून सहभागी झालेला होता. मिलिंद सोमण यांचे व्यवसाय जलतरणपटू, मॉडेल, अभिनेता, निर्माता आणि टी व्ही निर्माता म्हणून आहे. मिलिंद यांचं कुटुंब एकोणीसशे त्र्याहत्तरमध्ये भारतात परत आलं. त्यांनी डॉक्टर अँटिलिया the Salva high school आणि junior college of commerce, Bombay येथे शिक्षण घेतलेलं आहे. लहानपणी सोमन दहा वर्षाचे असताना वडिलांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघ यात सहभाग घेतला होता. त्यांनी इलेक्ट्रिकल अभियांत्रिकीमध्ये डिप्लोमा पूर्ण केलेला आहे. मिलिंद सोमण यांनी दोन हजार सहामध्ये व्हॅली ऑफ फ्लॉवर्स या त्यांच्या चित्रपटाच्या सेटवर मायलेन जम्पनोई या फ्रेंच अभिनेत्रीची भेट घेतली. या जोडप्याने जुलै दोन हजार सहामध्ये गोव्यातील एका रिसॉर्टमध्ये लग्न केलं होतं. सोमण आणि त्यांच्या पत्नी दोन हजार आठमध्ये वेगळे झाले. दोन हजार नऊमध्ये त्यांनी घटस्फोट घेतला. त्यानंतर सोमनने बावीस एप्रिल दोन हजार अठरामध्ये अलिबागमध्ये अंकिता कोवरशी लग्न केलं. एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये सोमन अलिशा चिनाईच्या मेड इन इंडियाच्या म्युझिक व्हिडिओमध्ये वैशिष्ट्यीकृत झाला होता. त्याच वर्षी त्याने ए माउथफुल ऑफ स्कायमध्ये टेलिव्हिजन अभिनेता म्हणून पदार्पण केलं. नंतर तो भारतीय विज्ञान कथा टी व्ही मालिका कॅप्टन व्योममध्ये दिसला. सी हॉक्स हा टी व्ही मालिकेतही त्यांनी भूमिका साकारली. दोन हजार सातमध्ये तो भारत से सलाम इंडिया आणि भेजा फ्रायमध्ये दिसला. दोन हजार नऊमध्ये त्याने सचिन कुंडलकर यांच्या गंधा या मराठी चित्रपटात काम केलं. बाजीराव मस्तानी या चित्रपटात देखील तो महत्त्वपूर्ण भूमिकेत दिसला होता. सोमन यांनी हिंदी चित्रपट रूल्स प्यार का सुपरहिट फॉर्म्युला आणि दूरचित्रवाणी मालिका घोस्ट बना दोस्त याचीही निर्मिती केलेली आहे. सोमनने वयाच्या सहाव्या वर्षी पोहायला सुरुवात केली. वरिष्ठ स्तरावर राज्याचे प्रतिनिधित्व करताना तो दिसला. वयाच्या दहाव्या वर्षी विविध वयोगटांमध्ये महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व केलं. दोन हजार चौऱ्याऐंशीमध्ये काठमांडू येथे झालेल्या उद्घाटनाच्या दक्षिण आशियाई क्रीडा स्पर्धेत सोमनने भारताचं प्रतिनिधित्व केलं होतं.
जिथे त्याने रौप्य पदक जिंकलं. दोन हजार पंधरामध्ये मिलिंदने पहिल्याच प्रयत्नात आयर्नमॅन आव्हानात पंधरा तास एकोणीस मिनिटं पूर्ण केले होते. एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये मिलिंद सोमण आणि त्यांची तत्कालीन पत्नी मधु सप्रे, माजी मिस इंडिया आणि मॉडेल, यांनी भारतात वाद निर्माण केला, जेव्हा या जोडीने टफ शूजच्या प्रिंट जाहिरातीसाठी नग्न पोज दिल्या होत्या. ऑगस्ट दोन हजार पंच्याण्णवमध्ये सप्रे आणि सोमन यांनी नग्न अवस्थेत केवळ बूट घालून आणि त्यांच्याभोवती अजगर गुंडाळल्यानंतर मुंबई पोलिसांच्या समाजसेवा शाखेने गुन्हा दाखल केला होता. अजगराचा बेकायदेशीर वापर केल्याप्रकरणी जाहिरात एजन्सीविरुद्ध वन्यजीव संरक्षण खात्याअंतर्गत एक गुन्हा दाखल करण्यात आला. आरोपींमध्ये वादग्रस्त जाहिरात दाखवणाऱ्या दोन मासिकांचे प्रकाशक आणि वितरक, जाहिरात एजन्सी, दोन मॉडेल्स आणि छायाचित्रकार यांचा समावेश होता. खटला चौदा वर्ष चालला. त्यानंतर न्यायालयाने आरोपींची निर्दोष मुक्तता केली. दोन हजार वीसमध्ये त्यांच्या पंचावन्नाव्या वाढदिवसाच्या दिवशी सोमनने सोशल मीडियावर गोव्यातील समुद्रकिनाऱ्यावर नग्न अवस्थेत धावतानाचे फोटो शेअर केले होते. या घटनेमुळे अनेक इंटरनेट मीम्स तयार झाले. या व्यतिरिक्त अभिनेत्यावर स्थानिक पोलिसांनी भारतीय दंडसंहितेच्या कलम दोनशे चौऱ्याण्णव अश्लीलता अंतर्गत माहिती तंत्रज्ञान कायद्याच्या इतर संबंधित कलमांसह गुन्हा दाखल केला होता. पुरुषांसाठी डिशवॉशिंग लिक्विडचा प्रचार करणाऱ्या विमच्या एका वादग्रस्त जाहिरातीतही त्याने काम केलेलं आहे. अनेक चित्रपट आणि मालिकांमध्ये विविधांगी भूमिका साकारलेल्या आहेत. मिलिंद सोमण यांना पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा.